नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. अवैध रेतीसाठा जप्त, महसूल व पोलीस प्रशासनाची उल्लेखनीय कारवाई. लाखांदूर तालुक्यातील प्रकार. जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार लाखांदूर तालुक्यातील खैरणा येथील नहरानजीक अवैधरित्या साठवणूक केलेल्या रेतीसाठ्यावर जप्तीची कारवाई करण्यात आली. सदर कारवाई आज दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी लाखांदूर पोलीस व महसूल प्रशासनाने संयुक्तरित्या केली. लाखांदूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात गौण खनिजाची चोरी केली जात असून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडविला जात आहे. तर तालुक्यातील रेती तस्करांनी पुन्हा डोकेवर काढले असून मोठ्या प्रमाणात रात्रभर वैनगंगा व चुलबंद नदीपात्रातून रेतीची अवैध चोरी करून वाहतूक केली जात असल्याची ओरड होती. अशातच खैरणा येथील नहराजवळ दोनाड येथील वैनगंगा नदीपात्रातून राजरोसपणे रेतीचे उत्खनन करून साठवणूक केली जात असल्याची तक्रार जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली. त्यानुसार शुक्रवारी दुपारच्या सुमारास तहसीलदार वैभव पवार, नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम, पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे यांनी घटनास्थळी भेट देत रेतीचा अवैध साठा जप्त केला आहे. यात अंदाजे पस्तीस ते चाळीस ब्रास अवैध रेतीसाठा जप्त करून जप्त केलेली रेती घरकुलासाठी देण्यात येणार असल्याचे यावेळी तहसीलदार वैभव पवार यांनी सांगितले. विशेष म्हणजे दोनाड येथील वैनगंगा नदी घाटातून सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी अवैध रेती चोरीचा धंदा मागील आठवड्यापासून सुरू केला होता. मात्र याचा त्रास सामान्य नागरिकांना होत असल्याने अखेर तालुका प्रशासनाने रेती चोरांच्या मुसक्या आवळल्या आहेत. यावेळी तलाठी, पोलीस पाटील, शिवसेना तालुका प्रमुख देवचंद कावडे व ग्रामस्थ उपस्थित होते. गत काही दिवसांपासून मुरुम उत्खननाला परवानगी मिळाली आहे. त्यामुळे मुरुमाचे उत्खनन व वाहतूक सुरू असली तरी परवानगीच्या नावाखाली अवैध उत्खनन आणि वाहतूक सुरू असल्याने त्याकडे सुद्धा लक्ष घालून याला आळा घालणे गरजेचे झाले आहे.
लाखांदूर तालुक्यात अ, खैरणा गावात माननीय अ, पोलीस निरीक्षक साहेब यांना आलेल्या तक्रारीनुसार आपण अ, या ठिकाणी व्हिजिट केली आणि त्या ठिकाणी एक अंदाजे अ, बघितलं तरी तीस ते पस्तीस ब्रास साठा आढ- आढळून आलेला आहे. आता हा साठा अ, शासन नियमानुसार एकतर घरकुल लाभार्थी ज्यांना गरज आहे अ, त्याच्यानुसार त्यांना वाटप करण्यात येईल, नाही तर हा अ, साठा अ, आजच उचलून अ, तहसील कार्यालयात जमा करण्यात येईल. अंदाजे हा पस्तीस ते चाळीस ब्रास साठा आहे आणि आजूबाजूच्या गावातील अ, सरपंचांकडून आपण माहिती घेत आहोत की अ, घरकुलमध्ये कोणाला रेतीची आवश्यकता आहे का, असल्यास त्यांच्याकडनं अर्ज घेऊन हा आजच्या आज साठा निर्गत करण्यात येईल. ठीक.